नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तुम्हाला कधी असं झालंय का, झोप लागत असतानाच अचानक शरीराला झटका बसतो, जणू आपण कुठेतरी खाली पडतोय आणि घाबरून डोळे उघडतात. क्षणभर हृदय जोरजोरात धडधडतं, मन दचकून जागं होतं आणि मग विचार येतो, हे का होतं? हा काही संकेत तर नाही ना? झोप ही फक्त शरीराची विश्रांती नसते, तर आपल्या आत्म्याचा प्रवास असतो. जेव्हा आपण झोपतो तेव्हा चेतन मन थोडं थोडं शांत होतं आणि आत्मा सूक्ष्म प्रवासाला तयार होतो. पण अचानक स्नायूचा झटका बसतो, जणू शरीर आपल्याला म्हणतंय, मी अजून जागा आहे. हे का होतं? कारण शरीर आणि आत्मा यांच्या जोडणीचा तो क्षण असतो. काही वेळा हा झटका जास्त ताण, थकवा, चिंता किंवा जास्त मोबाईल वापरामुळे होतो. पण दत्तभक्तांसाठी यामध्ये एक अद्भुत आध्यात्मिक संदेश लपलेला असतो. दत्तगुरूंच्या कृपेने भक्तांच्या जीवनात सतत संरक्षणाची छाया असते. कधी कधी झोपताना आत्मा शरीरापासून दूर जाण्याचा प्रयत्न करतो, पण त्या क्षणी गुरूंचा अदृश्य स्पर्श भक्ताला सावध करतो. तो झटका म्हणजे जणू दत्तगुरूंचा हलका इशारा, अजून मी तुझ्या सोबत आहे, घाबरू नकोस. पण मी जर हे वारंवार होत असेल तर झोपण्याआधी श्री दत्तगुरूंचे नामस्मरण करा. श्री दत्तगुरू हा मंत्र मनाशी जपत श्वासोच्छवास हळूहळू करा. शरीर आणि मन रिलॅक्स ठेवा आणि गुरुचरणी स्वतःला अर्पण करा. हा झटका वाईट नाही, उलट तो आपल्याला सजग करतो, आपल्याला आठवण करून देतो की आपण फक्त फक्त शरीर नाही, आपण चेतना आहोत आणि दत्तगुरूंचे रक्षण आपल्यावर सतत आहे. म्हणून मंडळी, पुढच्या वेळी झोपताना असा झटका बसला तर घाबरू नका. फक्त मनाशी म्हणा, श्री गुरुदेव दत्त, मी तुमच्या संरक्षणात आहे. मंडळी, असे तुमच्या सोबतही होत असेल तर comment करून नक्की सांगा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.